SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चेन्नईतून दिंडोरीसाठी टायर घेऊन निघालेल्या कंटेनर सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेवारस अवस्थेत सापडल्यानंतर त्यातील सुमारे 13,46,000चे लहान मोठे गाडीचे टायर्स घेऊन फरार झालेल्या कंटेनर चालकास केवळ 15 दिवसात मुद्देमालासह ताब्यात घेण्यात सिन्नर पोलिसांना यश आले असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शुक्रवार दिनांक 31 जुलै रोजी निफाड येथील उपविभागीय अधिकारी माधव रेड्डी यांनीही या कामी कौतुक केले. चेन्नई येथून 4 जुलै रोजी अपोलो कंपनीचे 749 टायर्स घेऊन कंटेनर क्रमांक NL 01 AB 5940ने हा चालक निघाला होता. मात्र 8 तारखेपर्यंतही कंटेनर दिंडोरी येथे पोहोचला नाही. यामुळे कंटेनर मालकाने मोबाईलच्या लोकेशन मॅपने त्यास शोधण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याने लोकेशन ऑफ केल्याने GPS system बंद येत होती. त्याचा मोबाईल देखील बंद अवस्थेत होता. त्यानंतर 12 जुलै रोजी हा कंटेनर बेवारस अवस्थेत सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीत साईबाबा ढाब्याजवळ आढळून आला. कंटेनरच्या मागच्या दरवाजाचे सील तोडून त्यातील 749 पैकी छोटे मोठे 149 टायर्स गायब झाले होते. ट्रान्सपोर्ट कंपनीचे व्यवस्थापक भरत मराठे यांनी कंटेनर चालक संदीप दगडुबा मुंडे, राहणार बागदरवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड याने 13,64,262 रुपयांच्या टायर्सचा अपहार केल्याची तक्रार सिन्नर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. पोलीस अधीक्षक आरती सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे, उपविभागीय अधिकारी निफाड माधव रेड्डी यांनी या घटनेची दखल घेत सिन्नर पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांना तपासणीसाठी मार्गदर्शन केले. त्यांनाही सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या नेतृत्वाखाली भगवान शिंदे, विनोद टिळे, समाधान बोराडे यांचे पथक बीड जिल्ह्यात रवाना केले. चालकाच्या पत्त्यावर तो आढळून आला नाही. मात्र गोपनीय माहितीच्या आधारे हा इसम ठाणे जिल्ह्यातील काशीमिरा येथील जनतानगर झोपडपट्टीत असल्याचे कळताच या पथकाने सापळा रचत शिताफीने या चालकास ताब्यात घेतले. सदर चालकाने लातूर, बीड, सोलापूर, अहमदनगर येथे डिस्काउंटमध्ये कमी किमतीत टायर्स विकण्यासाठी दिले असल्याचे सांगितले. त्याने सांगितलेल्या ठिकाणी जाऊन तपासणी केली असता त्याने टायर्सची विक्री केल्याचे स्पष्ट झाले. सिन्नर पोलिसांनी 149 पैकी 141 टायर्स हस्तगत केल्याने केवळ 15 दिवसात या घटनेचा छडा लावल्याने शुक्रवार दिनांक 31 जुलै रोजी निफाड येथील उपविभागीय अधिकारी माधव रेड्डी यांनी सिन्नरला भेट देत सिन्नर पोलिसांचे कौतुक केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अपोलो कंपनीचे टायर जे होते, मोठ्या गाडीचे, लहान गाडीचे, कारचे असे टायर चेन्नईवरून भरले आणि चेन्नईवरून भरून ते दिंडोरी नाशिक येथे उतरवायचे होते त्यांच्या गोडाऊनमध्ये. परंतु त्या गाडीचे ड्रायव्हर याने ते टायर जे आहेत की बीडमध्ये नंतर अहमदनगरमध्ये, सोलापूरमध्ये या ठिकाणी त्यांच्या ओळखीच्या ठिकाणी विकून टाकले. अर्धे टायर, 149 टायर त्यांनी विकले आणि बाकीचे टायर गाडीमध्येच होते. ती गाडी सरळ इकडे घेऊन आला, सिन्नरच्या हॉटेलजवळ लावला आणि तिथून तो पसार होऊन गेला. त्यानंतर गाडी मालकाने गाडीचा शोध घेतला. ती गाडी या ठिकाणी लावलेली असल्याने त्याने पुढील तपास केला असता त्याला ड्रायव्हर मिळून आला नाही. त्याने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्याची रीतसर तक्रार घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्या आरोपीच्या मोबाईलवरून त्याचे लोकेशन घेऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या गुन्ह्यातील संपूर्ण टायर म्हणजे 149 टायरपैकी 141 टायर हस्तगत करण्यात आलेले आहे.